मुरमाडी येथे वाघाच्या हल्ल्यात दोन शेळ्या ठार, गोठ्यात शिरून केला हल्ला. लाखांदूर तालुक्यातील मुरमाडी येथील घटना. पशुपालकाचे 40,000चे नुकसान. घटनेची माहिती देऊन सुद्धा लाखांदूरचे वन अधिकारी 2 ते 3 तास पंचनामा करायला आले नाही. शिकारीच्या शोधात जंगलातून आलेल्या वाघाने जनावरांवर हल्ला चढवीत गोठ्यातील दोन शेळ्या ठार केले. ही घटना ऑक्टोबर 26 रोजी रात्री 12 वाजे घडली आहे. घनश्याम लंजे मुरमाडी असे घटनेतील नुकसानग्रस्त पशुपालकाचे नाव आहे. लाखांदूर तालुक्यातील काही भाग जंगलव्यात परिसरालागत असल्याने वन्यप्राणी शिकारीचे शोधात गावात शिरकाव करतात. मुरमाडी येथील घनश्याम लंजे यांनी गोठ्यात शेळ्या बांधलेले होते. जंगलातून शिकारीच्या शोधात आलेल्या बिबट्याने गोठ्यात बांधलेल्या दोन शेळ्यावर हल्ला चढवीत ठार केले. ऑक्टोबर 26 रोजी रात्री 12 वाजे लघुसाठी उठलेल्या पशुपालकाले एक शेळी बाहेर दिसली. तिला बांधण्यासाठी गोठ्यात गेला असता तेव्हा त्याला दोन शेळ्या मृतावस्थेत दिसून आले. तेव्हा त्यांनी घरातील सदस्यांना उठवून आरडाओरडा करून बिबट्याला पळवून लावले व सकाळी घटनेची माहिती लाखांदूर वन विभागाला देण्यात आली. मात्र लाखांदूर वन विभागाचे अधिकारी पंचनामा करायला येण्यासाठी शांतपणा दिसत आहे. यामुळे वन विभागावर पशुपालकाची नाराजी व्यक्त केली जात आहे. बातमी लिहतपर्यंत कुठलेही लाखांदूरचे वनाधिकारी पंचनामा करण्यासाठी आलेले नाही.